Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
बसली मांडीवर.
कार्यक्रमाला आपण सुरुवात करूया. प्रथमतः या जगामध्ये ज्यांनी खऱ्या अर्थाने मानवाला त्याचं असणारं जे जीवन आहे ते काय आहे ते समजावून सांगितलं, असे आपल्या राष्ट्र महामानवांचा, राष्ट्रपुरुषांचा, राष्ट्रमातांचा, राष्ट्रसंतांचा आपण प्रथमतः त्यांना वंदन करूया. म्हणून परत एकदा सगळ्यांनी या महान असणाऱ्या आदर्शांच्या प्रती आपण कृतज्ञता व्यक्त करून, आदरभाव व्यक्त करून त्यांच्या प्रती आपण प्रथमतः वंदन करूया. वंदन करतो मी प्रथम तथागतांना.
वंदन करतो मी छत्रपती शिवरायांना. वंदन करतो क्रांती सूर्य ज्योतिबांना. वंदन करतो मी छत्रपती शाहूंना. वंदन करतो सर्व राष्ट्र महामानवांना. वंदन करतो माता यशोधरेला. वंदन करतो माता जिजाऊंना. वंदन करतो क्रांती ज्योतिबा, क्रांती ज्योती सावित्रींना. वंदन करतो भीमाई मातेला. वंदन करतो रमाई मातेना. वंदन करतो सर्व राष्ट्र संतांना. वंदन करतो धम्म गुरूंना. वंदन करतो माता पितांना. वंदन करतो थोरा मोठ्यांना. वंदन करतो तुम्हा सर्वांना. खरोखरच या महामानवांना वंदन करणं गरजेचं आहे. त्यांनी आमच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला सोन्याचे दिवस प्राप्त करून दिले, आम्हाला सुखाचे दिवस प्राप्त करून दिले.
हा इकडे थांब, गपचूप जाय.
आणि म्हणून या महामानवांच्या प्रती परत एकदा त्यांना विनम्र अभिवादन करून या जगामध्ये ज्यांनी मानवता प्रस्थापित केली, या जगामध्ये ज्यांनी शांततेचा मार्ग या प्रत्येक मानवाला दिला, प्रत्येक मानवी घटकामध्ये मानवामध्ये मानवता तयार केली, प्रत्येकाला प्रज्ञावान, शीलवान, नीतिमत्तेच्या अनुसार नीतिवान बनवलं, प्रत्येक जणाला आदर्श अशा प्रकारचा मानव बनवलं. असे या जगामध्ये ज्यांना जगदवंदनीय म्हटलं जातं, ज्यांनी या संपूर्ण जगावरती सर्वात प्रथम ते मानवी जीवनामध्ये आवश्यक असणारा जो मार्ग आहे तो मार्ग म्हणजे धम्म मार्ग. या धम्माचं चक्र गतिमान केलं. या जगाचे पहिले धम्मचक्र प्रवर्तक म्हणून ज्यांना महाकारुणिक म्हणतात, ज्यांना तथागत म्हणतात, ज्यांना भगवान म्हणतात, असे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध. त्यानंतर या भगवान बुद्धांचाच मार्ग घेऊन, भगवान बुद्धांच्या मार्गाचा भाग घेऊन खऱ्या अर्थाने भगवान बुद्धांनी मानवता जी लोकांना सांगितले त्या मानवतेचा आदर्श घेऊन या जगामध्ये सर्वश्रेष्ठ असं प्रकारचं स्वराज्य प्रस्थापित करणारे आमच्या बहुजन प्रतिपालक ज्यांना म्हणतात, आमच्या बहुजनांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आमच्यामध्ये शिक्षणाच्या द्वारे आम्हाला ओपन करून दिले आणि आम्हाला शिक्षण घ्यायला दिलं. स्त्रियांनी सुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे, गोर गरिबांना सर्वांना शिक्षण दिलं पाहिजे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा याप्रमाणे आम्हाला सांगितलं. ज्यांचा आदर्श आज या धम्मचक्र प्रवर्तनाच्या निमित्ताने पहिले धम्मगुरु, पहिले धम्मचक्र प्रवर्तक
हिच्यासाठी आणली ना.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध हे पहिले गुरु ठरले. त्यानंतर संतांचे संत कबीर गुरु ठरले. अशा पद्धतीने आपल्याला स्त्री शिक्षणाचे प्रणेते असणारे, शिक्षणाचे द्वारे ओपन करून देणारे खऱ्या अर्थाचे क्रांती सूर्य ज्योतिबा फुले, म्हणजे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले असं आपण म्हणतो. त्याच पद्धतीने खऱ्या अर्थाने आम्हाला सर्वांना जे आज घटनेच्या माध्यमातून आरक्षण मिळतं वेगवेगळ्या प्रकारचं, त्या आरक्षणाचे असणारे जनक छत्रपती शाहू महाराज. त्याचप्रमाणे गावागावामध्ये मानवाला खऱ्या अर्थाने त्याचं जीवनच विज्ञानवादी करून टाकणारे, सगळ्या प्रकारच्या अंधश्रद्धा जीवनातून काढून टाका, व्यसनाधीनता जीवनातून काढून टाका, अशा प्रकारे कीर्तनाच्या माध्यमातून, भजनांच्या माध्यमातून गावागावामध्ये जाऊन डोक्यावर अगदी गाडगं ठेवून उन्हातानामध्ये प्रवास करून गावागावामध्ये त्यावेळेस कीर्तन करणारे आमचे महान राष्ट्रसंत त्यामध्ये संत कबीर होऊन गेले, तशा पद्धतीने संत गाडगे बाबा, संत कबीर, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत तुकाराम, संत एकनाथ आणि यासारखे झालेले सर्व आमच्या या देशातले जगामध्ये ज्यांचं नाव आज उंचावलेलं आहे.